मावळ तालुका सामुदायिक विवाह सोहळा समिती आणि मावळ प्रबोधिनी यांच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळा बुधवारी कान्हेफाटा येथे आयोजित केला आहे. या सोहळ्यात 135 नववधू जोडपी विवाहबद्ध होणार असल्याची माहिती मुख्य आयोजक रवींद्र अप्पा भेगडे यांनी दिली. कान्हेफाटा येथील भक्तिशक्ती संगम येथे बुधवारी सायंकाळी 6:30 वाजता हा सोहळा सुरू होणार असून या विवाह सोहळ्यात वऱ्हाडी मंडळींसाठी सुमारे 35 एकर जागेत भव्य मंडप उभारण्यात आला आहे. हिंदू धर्म संस्कृतीप्रमाणे हा विवाह सोहळा होईल. वधूवरास प्रत्येकी 3 पोशाख व साड्या, संसार उपयोगी भांड्यांचा संच, गॅस शेगडीसह गॅस कनेक्शन देण्यात येणार आहे. तसेच 10 लकी ड्रॉ करण्यात येणार असून त्या भाग्यवान जोडप्यांना मारुती सुझुकी अल्टो मोटार, 3 गीर जातीच्या देशी गाई, 6 लॅपटॉप आदी भेट म्हणून देणार आहेत. वऱ्हाडी मंडळींसाठी 35 एकर जागेत मंडप, पार्किंग, भोजन तसेच रुग्णवाहिका, प्रथमोपचार व्यवस्था, CCTV व्यवस्था करण्यात आली आहे. वारकरी संप्रदायाच्या पुढाकाराने विवाह सोहळ्यातील अनिष्ट प्रथा, रूढी व परंपरा यांना फाटा देत वेळ व पैशाची बचत करण्याच्या दृष्टीने या सोहळ्याचं आयोजन केले जात आहे. भक्ती शक्ती युवा मंच, पवन मावळ विवाह सोहळा समिती, मावळ प्रबोधिनी यांच्या वतीने गेल्या 5 वर्षापासून सामुदायिक विवाह सोहळे आयोजित केले जात आहे. या समाजाला सुधारण्यासाठी सामाजिक सुधारकांचा आदर्श डोळ्यासमोर राहावा, तोच आदर्श घेऊन चला सुरुवात करूया पुन्हा एका नव्या बदलाची. वेळ पैसा दोन्ही महत्वाचे, जमेल तेवढे वाचवू आणि विवाह सोहळ्याची पवित्रता वाढवू असे सांगत या विवाह सोहळ्याला जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहून वधूवरास शुभाशीर्वाद द्यावेत असे आवाहन माजी आमदार दिगंबर भेगडे यांनी केले आहे.
प्रबोधिनी त्याचे संस्थापक रवींद्र आप्पा भेगडे, मावळ तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीनं त्या संप्रदाय सोहळ्याचे अध्यक्ष हरिभक्तपरायण रोहिदास महाराज धनवे आणि अनेक संस्थेच्या वतीनं या ठिकाणी हा सामुदायिक सोहळा उद्या 24/4/2019 रोजी ह्या ठिकाणी संपन्न होणार आहे. लग्नाची वेळ 6:31 ह्या शुभमुहूर्तावर हा लग्न सोहळा पूर्ण होणार आहे, पार पडणार आहे. आणि या सोहळ्यासाठी ज्या संयोजकांनी जे सहकार्य केले, मदत केलेली आहे आणि त्या मदतीतून खऱ्या अर्थाने समाजाला एक परिवर्तन घडवण्याचं काम या सामुदायिक सोहळ्याच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून माझी सर्व नागरिक बंधू भगिनी महिलांना एकच विनंती आहे की मावळ तालुक्यामध्ये कधी न घडणारा हा भविष्यातला सामुदायिक सोहळा ह्या ठिकाणी संपन्न होत. आपण भविष्यकाळात आपल्या सर्व परिवारातील कुटुंबांनी विचार करण्याची वेळ आलेली, कारण तरुण मुलं असतील, मुली असतील, यांना खऱ्या अर्थाने विचार, दिशा, संस्कार करण्याचं काम ह्या सामुदायिक सोहळ्यातून परिवर्तन होणार आहे आणि याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि या सामुदायिक सोहळ्याला आपण मोठ्या संख्येने मग मावळ प्रबोधिनी असेल किंवा वारकरी संप्रदाय मावळ तालुका असेल या माध्यमातून आपल्याला निमंत्रण मिळालेले आहे. त्या निमंत्रणाचा मान ठेवून आपण सर्वजण ह्या लग्न सोहळ्याला उपस्थित राहावा अशी मी आपल्याला कळकळीची आग्रहाची विनंती करतो. आणि ह्या पुढच्या 135 जोडपी म्हणजे जवळजवळ 270 वधूवर हे उद्या त्यांचं भविष्य ठरणार आहे, त्यांचं भावी जीवन ठरणार आहे. आणि म्हणून मी आगाऊ त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती हो अशी जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज आणि ज्ञानियांचा राजा संत ज्ञानेश्वर माऊली आणि पंढरीचा पांडुरंग यांना प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने या वधूवरांना शुभ आशीर्वाद देतो.
यावेळी बोलताना हरिभक्तपरायण रोहिदास महाराज म्हणाले,
एक मोठा सामुदायिक सोहळ्याचं आयोजन कान्हेफाटा येथे होत आहे. त्याची पूर्वतयारी अगदी मोठ्या उत्साहामध्ये जोरदार झालेली आहे आणि त्या ठिकाणी 135 जोडप्यांचा, भाग्यवान जोडप्यांचा सामुदायिक सोहळा संपन्न होत असताना तालुक्यातील सर्व स्तरावरील राजकीय असो, सांप्रदायिक असो, शैक्षणिक असो, सर्व स्तरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या भाग्यवान वधूवरांना शुभ आशीर्वाद द्यावेत अशी मी आपणास विनंती करतो. रामकृष्ण.
यावेळी बोलताना नगरसेवक रघुवीर शेलार म्हणाले,
मावळ प्रबोधिनीचे संस्थापक सन्मान्य रवींद्र आप्पा बेगडे, मावळ प्रबोधिनीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष सन्माननीय रवीजी शेटे, त्याचप्रमाणे मावळ तालुका वारकरी संप्रदायाचे सामुदायिक सोहळा समितीचे अध्यक्ष हरिभक्तपरायण रोहिदास महाराज धनवे असतील, त्यांचे संपूर्ण सहकार्य असेल किंवा मावळ प्रबोधिनीची सर्व युवा टीम असेल, यांच्या माध्यमातून गेल्या 2 ते 3 महिन्यापासून संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये या सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी एक जनजागृती अभियान घरोघरी गावोगाव जाऊन करण्यात आला आहे आणि त्याचा प्रत्यय आज आपल्याला या ठिकाणी मैदानावरती येतोय. जवळपास 40 एकरमध्ये या ठिकाणी ही मंडप व्यवस्था, भोजन व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तळेगाव असेल, देवरोड असेल, या पट्ट्यासाठी याच ग्राउंडच्या शेजारी कार्यालयाच्या पुढच्या बाजूला एक मोठं 10 एकरचं पार्किंग आहे आणि त्याचप्रमाणे लोणावळा असेल किंवा नाणेमावळातून वरून येणारा जो काही या ठिकाणी कार्यक्रम येणारे वराडी मंडळी आहे, त्यासाठी कान्हे ग्रामपंचायत शेजारचं जे ग्राउंड आहे त्याच्या कान्हेगावच्या खालच्या बाजूला एक ग्राउंड आहे. अशा जवळपास 5 ठिकाणी वेगवेगळी पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अतिशय भव्य दिव्य अशी व्यवस्था, कुठलंही या ठिकाणी पेड न यूज करता सर्व जवळपास 200 तरुण आणि 200-300 वारकरी या ठिकाणी या सोहळ्याच्या कामासाठी अहोरात्र झटत आहेत आणि स्वयंसेवकाप्रमाणे या ठिकाणी काम करत आहेत. आपल्या घरातला कार्यक्रम असल्यासारखा या ठिकाणी काम करत आहेत. मी खरं तर या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो या दोन्ही संस्थांच्या वतीने. आणि उद्या हा कार्यक्रम न भूतो न भविष्यती असा आपल्या या मावळ तालुक्यामध्ये संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमासाठी मावळ तालुक्यातील आम जनतेने आणि संपूर्ण वारकरी संप्रदायाचे जे काही ज्येष्ठ लोक आहेत, हरिभक्तपरायण आहेत, कीर्तनकार आहेत, गायक आहेत, भजनी मंडळी आहेत, या सगळ्यांनी या ठिकाणी येऊन या 135 जोडप्यांना आपले शुभाशीर्वाद, शुभेच्छा द्यायच्या आहेत. आणि त्याचप्रमाणे या दोन्ही संस्थांनी जो काही या ठिकाणी काय काम केलं आहे त्या दोन्ही संस्थांचे प्रमुख या सर्वांना आपण या ठिकाणी शुभेच्छा आणि सदिच्छा द्यायच्या आहेत, अशा प्रकारच्या या ठिकाणी भावना व्यक्त करतो.